नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, केंद्र सरकारने 25 नोव्हेंबरला pan 2.0 लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजेच आता नवीन पॅन कार्ड येणार आहे. या घोषणेमुळे सर्वांच्याच मनामध्ये भरपूर सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणजेच pan 2.0 म्हणजे काय आहे, नवीन पॅन कार्ड कसे असेल व ते कुठे मिळेल, नवीन पॅन कार्ड आल्यानंतर जुन्या पॅन कार्डचं काय होईल, नवीन पॅन कार्ड नाही काढले तर चालेल का आणि नाही काढले तर काय होईल, असे भरपूर सारे प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. त्याचबरोबर pan 2.0ची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
pan 2.0. केंद्र सरकारने 25 नोव्हेंबरला pan 2.0 लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी pan 2.0 QR कोडच्या सुविधेसह येणार हे सांगितलेले आहे. मात्र सरकारच्या या घोषणेमुळे बरेच प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. कारण सद्यस्थितीचा जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास 78 कोटींपेक्षा जास्त लोक हे पॅन कार्ड वापरत आहेत. जुने पॅन कार्ड असताना सरकार नवीन pan कार्ड का आणत आहे? जुने पॅन कार्ड असताना फक्त QRसाठी सरकार 1432 कोटी इतका खर्च करणार का? नवीन पॅन कार्ड काढावेच लागणार का? जुन्या पॅन कार्डचे काय होणार व जर नवीन पॅन कार्ड काढलं नाही तर काय होणार? अशा भरपूर सारे प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत आणि याचीच उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पॅन कार्ड नेमकं काय आहे, याचा वापर आपण कुठे कुठे करतो? 1972मध्ये आयकर विभागाने देशात पॅन कार्ड आणलं. पॅन कार्ड म्हणजेच परमनंट अकाउंट नंबर. हा 10 अंकी नंबर इन्कम टॅक्स विभागाकडून दिला जातो. प्रत्येक भारतीयांसाठी आज हे महत्त्वाचे डॉक्युमेंट बनलं आहे. याचा वापर केवळ ओळखपत्र म्हणून नाही तर फायनान्शियल गोष्टींनी देखील आपण करतो. टॅक्स बुडवणाऱ्यांची, त्यांची चोरी करणाऱ्यांची व अर्थात टॅक्स पेयरची माहिती गोळा करण्यासाठी पॅन कार्डची तरतूद करण्यात आलेली आहे. तर असे हे बेसिक उपयोग हे पॅन कार्डचे आत्तापर्यंत आपण करत आलेलो आहोत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सरकारने pan 2.0 का आणलं, म्हणजेच नवीन पॅन कार्ड सरकार का घेऊन येत आहे? pan 2.0 हे जुन्या पॅन कार्डची सुधारित आवृत्ती समजली जाते.
जुन्या पॅन कार्डमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने काही त्रुटी होत्या, ज्यामुळे फसवणुकीच्या घटना वाढत होत्या. तसेच पॅन कार्डवरून एखाद्या व्यक्तीची ओळख चोरण्यासारखे प्रकारही घडत होते. यामागचं कारण म्हणजे सध्या पॅन कार्ड ऑपरेट करण्यासाठी वापरण्यात येणारे सॉफ्टवेअर जे आहे ते 15 ते 20 वर्ष जुने आहे. या सॉफ्टवेअरमुळेच बऱ्याच अडचणी येत होत्या. मात्र यावर उपाय म्हणून आता नवीन पॅन कार्डमध्ये ही प्रणाली डिजिटल पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे नवीन पॅन कार्ड आता युनिव्हर्सल IDसारखं काम करेल. तसेच pan card 2.0मध्ये नवीन व अधिक सुरक्षित टेक्नॉलॉजी वापरली गेली असल्यामुळे फसवणुकीच्या घटनांना देखील मोठ्या प्रमाणात आळा बसेल. म्हणजेच लोकांची सिक्युरिटी मेंटेन केली जाईल. डिजिटल पद्धतीचं पॅन कार्ड आल्यामुळे लोकांना कोणत्याही सायबर गुन्ह्याला इथून पुढे बळी पडणार नाहीत. अशा रीतीने एकंदरीत ही योजना सरकारने आखली होती आणि त्याच्यावरच आधारित आता हे नवीन pan card 2.0 सरकार घेऊन येत आहे. आता यानंतर सरकार pan 2.0 जे नवीन घेऊन येत आहे त्यामध्ये नवीन काय काय असेल, म्हणजेच कोणत्या गोष्टींचा समावेश असेल. pan card 2.0मध्ये पॅन कार्डचे डिजिटलायझेशन केलं जाईल. म्हणजेच थोडक्यात सांगायचं म्हणजे पॅन कार्ड हे यापुढे आपल्याकडे कार्डच्या स्वरूपात फिजिकल नसेल तर डिजिटल स्वरूपात उपलब्ध होईल, ज्यामुळे पॅन कार्ड फसवणुकीला आळा बसेल. pan 2.0मध्ये असणारे QR code हे त्याचं एक नवीन वैशिष्ट्य आहे. यामुळे पॅन कार्ड धारकांचे नाव आणि पॅन क्रमांक हा QR कोडमध्ये लपवला जाईल. त्यामुळे सहजरित्या कोणालाही या थ्रू कोणताही सायबर गुन्हा करता येणार नाही. आधार कार्डशी पॅन कार्ड लिंक करणे इथेही अनिवार्य असेल. pan card 2.0मध्ये वापरण्यात आलेली नवीन व प्रगत टेक्नॉलॉजी याद्वारे केवळ फसवणुकीला आळा बसणार नाही तर फसवणूक झाल्यावर तपासाला देखील गती मिळणार आहे. आणि QR कोडच्या माध्यमातून पॅन कार्ड धारकाचे नाव आणि पॅन कार्ड क्रमांक हा QR कोडमध्ये लपवल्यामुळे फसवणुकीला आळा बसेल. आता यापुढील प्रश्न म्हणजे हे नवीन आलेले pan card 2.0 जे नवीन पॅन कार्ड आहे हे आपल्याला कसे मिळवता येईल? तर हे नवीन आलेले पॅन कार्ड जर तुमच्याकडे जुने पॅन कार्ड असेल तर तुम्हाला pan card 2.0साठी कोणताही अर्ज करण्याची आवश्यकता नाही. फक्त आधार कार्डसोबत तुमचे पॅन कार्ड लिंक करण्याची गरज आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक तुमचं हे जुनं पॅन कार्ड नवीन पॅन कार्डमध्ये अपडेट होईल. पॅन कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स वेबसाईटवर incometaxfiling.gov.inवर लॉग इन करायचे आहे व तिथून तुम्ही पॅन कार्ड व आधार कार्ड लिंक करू शकता. त्याच्या डिटेल व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनेलवर यापूर्वी केलेला आहे व त्याचे लिंक मी तुम्हाला इथे आय बटनवर व डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देत आहे. तुम्ही SMSद्वारे सुद्धा pan card, Aadhaar card link करू शकता. यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधार कार्ड व पॅन कार्डशी जोडलेला असावा. जर तुमच्याकडे तुमचं जुनं पॅन कार्ड नसेल, म्हणजे तुम्ही नव्याने स्वतःचं नवीन पॅन कार्ड काढत असाल तर तुम्हाला नवीन पॅन कार्डसाठी आयकर विभागाच्या वेबसाईटवरून अर्ज करावा लागेल आणि त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. आणि हे नवीन तयार झालेलं तुमचं पॅन कार्ड हे सुधारित आवृत्तीचं pan card 2.0 असेल, ते डिजिटल स्वरूपात असेल.
ते पॅन कार्ड तयार झाल्यानंतर तुम्हाला या इन्कम टॅक्स विभागाच्या वेबसाईटवरून ते डाउनलोडसुद्धा करता येईल. pan card 2.0 नवीन पॅन कार्ड आता आपल्याला कुठे व कसं मिळणार आहे? pan card 2.0 म्हणजेच आपण नवीन पॅन कार्डसाठी अप्लाय केल्यानंतर ते जेव्हा ॲप्रूव्ह होईल व तयार होईल तेव्हा pan 2.0 हे इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरून आपल्याला डाउनलोड करता येऊ शकतं. UTIITSL आणि NSDLच्या अधिकृत वेबसाईटवरून देखील आपण आपलं सुधारित आवृत्तीचं डिजिटल pan card 2.0 हे डाउनलोड करू शकतो. आता यापुढे सर्वात महत्त्वाचा व कुतूहलाचा प्रश्न म्हणजेच नवीन pan card 2.0 आल्यामुळे जुने पॅन कार्ड बंद होईल का? तर pan card 2.0ची घोषणा करताना मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे की जोपर्यंत नवीन पॅन कार्ड तयार होत नाही तोपर्यंत जुने पॅन कार्डवरच काम चालू राहणार आहे. नवीन पॅन कार्ड जरी तुम्ही अप्लाय करत असाल तरी तुमच्याकडे जर जुने पॅन कार्ड असेल, त्याचा जो पॅन नंबर असेल तोच पॅन नंबर हा नवीन पॅन कार्डला सुद्धा तुम्हाला मिळेल. म्हणजेच पॅन कार्ड म्हणजे कोणताही बदल होणार नाही. आणि जर तुम्ही नवीन पॅन कार्ड काढत असाल, यापूर्वी तुमच्याकडे कोणतंही पॅन कार्ड नसेल तर तुम्हाला एक नवीन पॅन कार्ड सरकारकडून अलोकेट केला जाईल. नवीन पॅन कार्ड तयार झाल्यानंतर त्या डेटाबेसमध्ये अपडेट होईल व तुमचे यापुढचे कामकाज सगळे नवीन पॅन कार्ड थ्रू चालवले जाईल. म्हणजेच तुम्हाला नवीन पॅन कार्ड वापरणे गरजेचे असेल, बंधनकारक असेल. आत्तापर्यंत आपण पाहिलं की pan card 2.0 म्हणजे काय आहे, ते कुठून मिळवायचं. आता नवीन पॅन कार्ड म्हणजेच pan card 2.0चे नेमके फायदे काय काय आहेत हे आपण एकदा पाहूया. pan card 2.0 हे नवीन पॅन कार्ड टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळे हे अधिक सोयीस्कर असल्याचं सांगितलं जातं. सोयीस्कर असल्याबरोबर ते अधिक सिक्युअरसुद्धा आहे. करदात्यांना आयकर विभागाकडे नोंदणी करणे तर सोपं होईलच, शिवाय सगळा तपशील डेटाच्या स्वरूपात ऑनलाईन सुरक्षित राहील. कागदपत्र सांभाळण्याचा, ती गहाळ होण्याचा कोणताही त्रास कमी होणार आहे, कारण हे नवीन येणारं पॅन कार्ड हे डिजिटल स्वरूपाचं असेल, त्यामुळे आपल्याला कागदपत्रे सांभाळण्याचा किंवा ती गहाळ होण्याचा त्राससुद्धा आपला कमी होणार आहे. आता शेवटी सर्वात महत्त्वाचा व सर्वांच्या मनामध्ये असलेला प्रश्न, ज्यांच्याकडे जुनं पॅन कार्ड आहे त्यांनी नवीन पॅन कार्ड नाही काढलं तर काय होईल, म्हणजेच नवीन पॅन कार्ड काढलं नाही तर चालेल का? तर pan card 2.0 ही आपल्या जुन्या पॅन कार्डची सुधारित डिजिटल आवृत्ती आहे. जर तुम्ही नवीन पॅन कार्ड काढलं नाही तर तुम्हाला नवीन पॅन कार्डसोबतची जी अधिकची सुरक्षा आणि सोयीसुविधा मिळणार होत्या त्या तुम्हाला मिळणार नाहीत, ज्याने तुमच्या महत्त्वाच्या बँकेच्या कामामध्ये आर्थिक व्यवहारांमध्ये उशीर लागणे तसंच आत्ताच्या पॅन कार्डवरचं तुमचं नाव खाते क्रमांक असल्यामुळे फसवणुकीचा धोका तुमच्या डोक्यावर कायम असेल.
त्याचबरोबर नवीन pan card 2.0 हे असणं गरजेचं मानलं जातं, कारण नवीन पॅन कार्ड 2.0मध्ये आपला डेटा, आपलं नाव, आपला पॅन कार्ड क्रमांक हा QRच्या माध्यमातून लपवलं जाईल व ती डिजिटल आवृत्ती असेल. त्यामुळे आपल्यावर होणारे सायबर गुन्हे किंवा पॅन कार्डच्या माध्यमातून होणारे आपली फसवणूक ही मोठ्या प्रमाणावर थांबवली जाईल.
तर अशा प्रकारे हे pan card 2.0 असणार आहे. हे नवीन पॅन कार्डबाबतची संपूर्ण प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही प्रयत्न केला. pan card 2.0बद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या Marathi Informer या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.